FM मोड आहेत, त्याच्यानंतर कॅमेरा आहेत की जेणेकरून पुढचे छोटे मोठे तण वगैरे काही असेल याच्यात तुम्ही याला प्रेस करा, याच्या समोर नाही, काहीच घाबरू नका, काहीच नाही, याला फक्त प्रेस करून ठेवा, काहीच घाबरायचं काम नाही, एकदम सिंपल तुम्ही चालवायचं. तर एक उभा राहणार एका साईडला, एका साईडला उभा राहा, याचं बॅलन्स जे आहे तुम्हाला, तुम्ही चार माणसं याच्यावर बसायची काहीच प्रॉब्लेम येणार नाही. याला 50% अनुदान आहे महाराष्ट्र शासनाचं.
नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका तंत्रज्ञानाबद्दल माहिती घेणार आहोत जे की आजच्या आधुनिक युगामध्ये शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगरच्या ॲग्रोवन कृषी प्रदर्शनामध्ये आलो आणि या ठिकाणी आता आपण आधुनिक बैल बघणार आहोत. आधुनिक बैल असा याच्यावरती ऑल इन वन बैल आहे, म्हणजे एका मशीनवरती एका बैलावरती अनेक कामं केल्या जातात. त्याच्यामध्ये फवारणी असेल, वखरणी असेल किंवा मग कोळपणी असेल, असे विविध कामे या बैलाद्वारे केल्या जातात. तर याला आपण एक छोटंसं यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि ही माहिती पुढील प्रमाणे असेल.
हा नमस्कार सर, माझं नाव दत्ता साबळे, मी कृषिगती प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधून आलेलो आहेत. आपण ॲग्रोन या एक्झिबिशनमध्ये संभाजीनगरमध्ये इलेक्ट्रिकल बैल घेऊन आलो आहेत, जे की चार प्रकारे काम करते, पेरणी, वखरणी, कोळपणी आणि फवारणी. आपण एक जी चार कामं आहेत जेणेकरून आपल्या ज्या शेतामध्ये जे आपल्याला अडचण येते, लेबर कॉस्ट भेटत नाही, त्यासाठी आपण हा इलेक्ट्रिकल बैल घेऊन आला आहे. त्या इलेक्ट्रिकल बैलचे जे वैशिष्ट्य आहेत याच्यामध्ये मेनली की फुल आपण जे म्हणतो ना की प्रदूषण वगैरे ज्या गोष्टी आहेत, त्याच्यानंतर व्हायब्रेशन, या गोष्टी ज्या बचाव करण्यासाठी आपला हा एक इलेक्ट्रिकल बैल आहे. याच्यामध्ये बरेच असे फीचर दिले आहेत, टेलिमॅटिक किट आहेत, जे की मोबाईलमध्ये आपल्याला सगळ्या ज्या गोष्टी असतात की या इलेक्ट्रिकल बैलाने किती काम केलं, त्याच्यामध्ये चार्ज किती आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही एरर आहेत का, या सगळ्या गोष्टी हा आपला इलेक्ट्रिकल ब्लू आहेत. मेन येतं आपलं कामं जे म्हणतो आपण, याच्यामध्ये मेन जे आपले मुख्य काम आहेत कोळपणी आणि फवारणी, आपलं कोळपणी आणि वखरणी. कोळपणीसाठी आपण ही जी 10 इंचाची ब्लेड आहेत ही आपण कोळपणीसाठी यूज करतो. त्याच्यानंतर येतं आपलं वखरणी, ही वखरणीची पास आहे, आपण ही 2 ते 2.5 फुटापर्यंत आपण वखरणीसाठी पास यूज करू शकतो, जे की 4 फूट 5 फूट जे अंतर असतं आपलं कापसामध्ये, त्याच्यामध्ये आपण ही वखरणीसाठी यूज करू शकतो. त्याच्यानंतर येतं आपलं अर्थिंग अप, हे सोयाबीन मका वगैरेसाठी माती लावण्याचं जे काम आहे हे आपलं स्मॉल अर्थिंग अप आहे, ते जेणेकरून आपण याने काम करतो. त्याच्यानंतर हे तर स्मॉल कल्टिवेटर, जमीन थोडी हार्ड वगैरे काही असलं, काही विल्डिंगचं वगैरे, तर हे माती थोडी हे करण्यासाठी याचा आपण उपयोग करतो. म्हणजे असे एक मल्टीपर्पज जे काम आहेत हे मल्टीपर्पज काम आपण याने करतो, आपल्याला करता येते. त्याच्यानंतर ह्या इलेक्ट्रिकल बैला म्हणजे याच्यामध्ये 75 लिटरचा टँक आहे, जे की तुम्ही एकदा ह्या 75 लिटर टँक तुम्ही हे केला भरला की तुमचं 1 ते 1.5 एकर सहज तुम्ही याने फवारणी करू शकता येते.
त्याच्यानंतर मेन येतं आपलं डॅशबोर्ड. ह्या डॅशबोर्डमध्ये आपण जे फंक्शन दिलेले आहेत याच्यामध्ये FM मोड आहेत, त्याच्यानंतर कॅमेरा आहेत की जेणेकरून पुढचे छोटे मोठे तण वगैरे काही असेल तर याच्यामध्ये आपल्याला इथं डिस्प्ले होते. त्याच्यानंतर हे बॅटरी इंडक्शन आहेत की याच्यामध्ये बॅटरी किती आहे काय आहेत हे आपण याच्यामध्ये आपल्याला इथं शो होते. त्याच्यानंतर इथं आपलं मेन इथं फोकस की टेलिमॅटिक किट. सर ही जी टेलिमॅटिक किट आहेत, हे जे सॉफ्टवेअर आहेत याच्यामध्ये आपल्याला शेतामध्ये मशीन किती चालला, कुठं चालला, काय चालला, काय किती काम केलं हे सर्व आपल्याला मोबाईलद्वारे आपण याच्यामध्ये हे करता येते. त्याच्यानंतर येते मेन आपलं की स्पीड. याच्यामध्ये आपण 4 मोड दिलेले आहेत स्पीडसाठी, 1 2 3 4 अशा प्रकारचे. त्याच्यानंतर हा जे आपण ह्या जे बटनाचा आहेत याचा आपण समोर लाईट म्हणून याचा यूज करणार आहेत. त्याच्यानंतर येते स्प्रेसाठी आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण जे स्प्रे करणार त्या स्प्रेसाठी याच्यामध्ये 2 मोड दिलेले आहेत. त्याच्यानंतर <clears throat> ही जी मेन अटॅचमेंट आहेत याला खालीवर घेण्यासाठी आपण याच्या ॲक्च्युएटरचा आपण याच्यामध्ये उपयोग केला आहे, ते पण एक इलेक्ट्रिकल पार्ट आहेत की जेणेकरून आपण याच्यामध्ये सहज आपण खालीवर करू शकतो. त्याच्यानंतर ही जी बटन आहेत याच्यामध्ये तुम्ही एक ॲटोक्रोज आहे, त्याच्यानंतर हॉर्न आहेत, त्याच्यानंतर एक टॉर्कसाठी आहेत, त्याच्यानंतर फॉरवर्ड रिव्हर्स, अशा वेगळ्या वेगळ्या ज्या फीचर्स आहेत अशा सगळ्या फीचर्सनी हा इलेक्ट्रिकल बैल भरलेला आहे. आणि याच्यात तुम्ही एकाच वेळेस फवारणी करताना 12 फुटाचा जो म्हणतो आपण सोयाबीनमध्ये तुम्ही 12 फूट एकाच वेळेस तुम्ही घेऊन जाऊ शकतो. त्याच्यानंतर हा जे स्प्रे आहेत हा वरती घेऊन तुम्ही 6 फुटापर्यंत वरचा पण जे स्प्रे जे की आपण कापूस, सोयाबीन, तूर जे आपले जे क्रॉप पॅटर्न आहेत की जे हाईट वाढलेली आहेत ते तुम्ही सहज हे करू शकता. त्याच्यानंतर मेन येतं आपलं याच्यामध्ये तुम्ही समोर तुम्हाला मी दाखवतोय हा जो स्प्रे आहे हा पूर्ण ॲडजस्टेबल आहे की तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. याची हाईट वर घेता येते, खाली घेता येते. त्याच्यानंतर हे जे हे विडिंग साईड आहेत जे तुम्ही तणनाशक वगैरे हे करू शकता. त्याच्यानंतर इथे लाईट दिलेले आहेत आपण, इथं तुम्हाला समोर कॅमेरा आहेत जेणेकरून छोटी मोठी जी क्रॉप असेल की तुम्ही सहज येथे हे करू शकता. आतमध्ये तुम्हाला इथं बॅटरीचं काय एक 10 ते 12 किलोचं वेट आहे की तुम्ही सहज बॅटरी तुम्ही काढून कुठे आपण घरी शेतात चार्ज वगैरे करू शकतो आपण. त्याच्यानंतर नेहमी आपलं चालवायला म्हणजे एकदम सिम्पल आहेत, याला चालवायला काही प्रॉब्लेम येणार नाही. आपण याला एकदम सिम्पल पद्धतीने तुम्ही हे करणार. समोर हार्न वाजवलं तुम्ही, एक मिनिट सर, याला तुम्ही सहज तुम्ही ॲटोमॅटिक चालवणार. याला तुम्ही हे करून दिला, जसं की स्प्रे चालू करून दिला, लाईनमध्ये लावून दिला की हा ॲटोमोड चालू करून दिला की सहज तुम्ही ॲटोमोड होणार. मेन येतं की फिरवण्याचं याला टर्निंग वगैरे जे म्हणतो आपण एकदम सिम्पल टर्निंग आहे, याला कोणाला असं काही प्रॉब्लेम नाही, कुठं काही नाही, काही नाही, सहज याला आपण टर्निंग घेऊ शकतो याने. मुख्य म्हणजे आपलं मेन येतं की प्राईज, याची प्राईज किती असणार, याची प्राईज जे सर, याची प्राईजचं मेन वैशिष्ट्य आहे की आपण 3,50,000 रुपयामध्ये याच्या ऑल अटॅचमेंट जे आहेत, टेलिमॅटिक किट वगैरे जे आहेत, डॅशबोर्ड, 75 लिटरचा टँक, बूम स्प्रे, त्याच्यानंतर बॅटरी, बाकीचे काही अटॅचमेंट आपल्या cultivator, small cultivator, small earthing up, सगळे अटॅचमेंट जे आहेत ते आपण 3,50,000मध्ये देणार आहेत डिस्काउंटमध्ये. त्याच्यानंतर याला जे म्हणतो ना आपण की महाडीबीटीची जी सबसिडी आहेत, याला महाराष्ट्र शासनाचं अनुदान आहे 40 ते 50%, म्हणजे 1,40,000 ते म्हणजे 1,12,000 ते 1,40,000 रुपयेमध्ये आपण याला सहज आपण याला आपण महाडीबीटीमध्ये याला अनुदान भेटतात.
सर, याला ऑनलाईन करताना का कोणता निवडायचं पर्याय?
आणि याला महाडीबीटीमध्ये तुम्ही ज्यावेळेस आपण पोर्टलला जातो ना त्यावेळेस याला इलेक्ट्रिकल टूलबार म्हणून तुम्ही त्या पोर्टलमध्ये नाव आहेत किंवा टूलबार असेल, या तुम्ही ज्या दोन मेन गोष्टी आहेत या तुम्ही त्याच्यामध्ये मेन्शन करायचं, ते तुम्हाला तिथं महाडीबीटीमध्ये तुम्हाला अप्लाय करून घेता येते. एकदम सिम्पल प्रोसेस आहे सगळ्या, चालवायला एकदम सिम्पल आहे, त्याच्यामध्ये कुठं व्हायब्रेशन वगैरे कुठं काहीच नाही आहेत, तुमचं सहजपणे काम करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला काही ट्रॉली वगैरे काही यूज करायचं असेल तर एक पाठीमागे तुम्ही एक 200 ते 300 किलोपर्यंत वेट पण घेऊन जाऊ शकतो आपण. याचं मेन आहे सर बॅलन्स. सर एक उभा राहणार एका साईडला, एका साईडला उभा राहा. याचं बॅलन्स जे आहे तुम्हाला महत्त्वाचं आहे की बॅलन्स एका साईडला पण उभा राहा तुम्ही, तिथं समोरचं तुम्ही जरा रिवर्स घेतो.
चार चाक आहे ना, बॅलन्स
सर बॅलन्स खूप महत्त्वाचं आहे. आता शेतात आपले बांधारा वगैरे जे आहेत ना, तुम्ही दोन माणसं एका साईडला उभे करा, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. तुम्ही चार माणसं याच्यावर बसा, याची काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही जर पकडून झाला याच्यामध्ये तुम्ही नाही चालवा ना काका, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आता तुम्ही याच्यामध्ये फॉरवर्ड टाकला, तुम्ही याला हे करा.
पकडलं नाही तेच म्हणलं.
फक्त इथं येतं.
सर एक मिनिट फक्त साईडला, याच्यावर तुम्ही याला प्रेस करा, इथं समोर नाही, काहीच घाबरू नका, काहीच नाही, याला फक्त प्रेस करून ठेवा, काहीच घाबरायचं काम नाही, एकदम सिम्पल तुम्ही चालवायचं याला. तुम्हाला हळूहळू काम करायचं, सकाळी 1-2 तास तुम्ही काम करा, हे करा, तुम्ही इकडे फिरणार, तिकडे आपल्याला किती करणार, सोडून द्या, जागेवर थांबणार, द्या सोडून, थांबला. त्याच्यानंतर तुमचं हे पाठीमागं दाबा, आता घ्या तुम्ही हळूहळू या, याला हे करा, प्रेस करा, असं हळूहळू प्रेस करा, याला हळूहळू प्रेस करा, काहीच नाही, कुठंच तुम्हाला कुठंच काही ते तुम्हाला मशीन त्रासच देणार नाही.
हे फक्त बांधावर घ्या पुरता आहे समजा.
हां
हा, बांधावर घ्या त्यावेळेसच रिवर्स करणं आहे.
का रिवर्स करायचं हे नाही. आणि तुम्हाला सांगतो मेन फोकस आपला की टर्निंग, लेडीज असेल कोणी असेल तुम्हाला टर्निंगला काहीच प्रॉब्लेम नाही सर, एकदम सिम्पल आहे. जसं लागेल हे ॲक्च्युएटर आहे ते बघा, याला तुम्ही हे
हायड्रॉलिक सिस्टम कसं काय आता?
दाबलं का?
तुम्ही जसं गेला तसं करा, वर राहणार, खाली गेलं वर खाली, एकदम सिम्पल प्रोसेस आहेत. आपण बैलांनी जी जुनी पद्धत होती ना सर आपली, ती पद्धत याच्यामध्ये
नाही नाही, आता याला कसं तुम्ही
हे बघा, हे बघा, हे खाली दाबलं का खाली येतं ते.
खाली जाते ना ते, ॲक्च्युली आपण त्याला वर घेतलेलं आहे आता ते पूर्ण, हा ते डेप जाते ते.
असं आहे का? तेच तर म्हणलं.
हा नाही नाही 75 लिटरचं टँक आहे सर याच्यामध्ये.
75. पेटी कुठं अटॅच होईल?
सर ही टोकन पद्धत जी पेरणी यंत्र आहे ना, हा वाला अटॅचमेंट काढून टाकायची याच्या दोन पट्ट्या आणि त्याला तुम्ही तिथं पेरणी यंत्र जोडता. एक मिनिट ते लिफलेट घे फास्ट यंत्र जोडले जाणार याच्यामध्ये.
म्हणजे खाली का या जागेत?
हो हो, आणि टोकन पद्धतीने येणार सर तुमचं, त्याच्यामध्ये इंच टू इंच मका, तुमचं ज्वारी, बाजरी, दाना टू दाना टाकणार.
समजलं म्हणा ते.
आपण जे पहिली जुनी जी पद्धत होती ना आपली, की त्या पद्धतीनं, म्हणजे तुम्ही आजोबा तुमचे तुम्हाला ते हे आठवत असेल पेरणीचं ते दाना ते असं टाकायचं, सेम त्या प्रोसेस आपल्या आहेत.
हा हा, ते चाळ्याचं
त्याच्यामुळे एकदम
नाही, पण इथं जागाच कमी ना, आता पेटी कुठे ॲडजस्ट होणार आहे?
नाही नाही बसते ना सर पेटी, आपली छोटी पेटी ना, तिथं पेटी आहे ना तिथे लाईन टू लाईन अंतर. हे तुम्ही 18 इंचाचं अंतर करायचं, म्हणजे 18 ते 19 इंच तुम्ही हे केलं अंतर, याच्यामध्ये तुमचं बाकीचं जे तण काढायचे तुम्हाला जे गोष्टी आहेत तुम्ही सहज करू शकणार याने.
तुमचं याच्यामधलं तण वगैरे काही तुम्हाला कोळपणी माती लावायचं काम आहे, याच्यात तुमचं मशीन करतो. याच्यामध्ये जागा कमी नाही आहे ॲक्च्युली, ही जी पूर्ण ना ती प्लेट निघून जाते आणि तिथे तुमचा तो पेरणी यंत्र बसून जाते.
जनरल लोकांना सगळं आईस पाईस मोठ्या ट्रॅक्टरची पेरणी सवय ना, इथं जागा ॲडजस्टमेंट ते म्हणून राहिलो मी
बरोबर आहे. ॲक्च्युली आपली टोकन पद्धत तसं ह्या पद्धतीने ॲडजस्ट केलेलं आहे आपण. त्याच्यामध्ये
त्यांनी ती पेटीच तशी ॲडजस्ट केली.
की उद्या उद्या अडचण नको उद्या.
नाही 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 नाही, तसं काही सर, तुम्हाला आपण अडचण नाही, तुम्हाला आपण त्याचे डेमो देणार, आधी डेमो देणार.
टोकन पद्धतीचंच चांगलं आहे.
टोकन पद्धतीचंच चांगलं आहे ना. आपल्याला इंच टाकायचं सर, त्याच्यामध्ये 4 इंचावर दाणा टाकायचं आहे.
बरोबर.
आपल्याला त्या ट्रॅक्टरसारखं दाणा खाली टाकायचं नाही आहे. त्याचं तुम्ही काय करा, तुम्हाला कधी अनुभव घ्यायचा असेल एक पाटा यांनी टोकन पद्धत करून बघा आणि ट्रॅक्टरची करून बघा आणि उत्पन्न बघा, म्हणजे हे पद्धतलं उत्पन्न बघा आणि त्याचं उत्पन्न बघा.
ही चांगली.
आणि आता शाश्वत पद्धतीनं सर गव्हर्नमेंट पण सांगतंय आपल्याला की तुम्ही टोकन पद्धतीनं काम करा.
टोकन करा.
प्राईस काय?
सर याची किंमत जाते 3.5 लाख रुपये. याला 50% अनुदान आहे महाराष्ट्र शासनाचं. त्या 3.5 लाखामध्ये आपण सगळे अटॅचमेंट याच्यामध्ये देणार आहे आपण, जे की बूम स्प्रे आहेत. एकाच वेळेस 12 फुटाचा तुम्ही फवारणी करणार, त्याच्यानंतर 12 फूट एकाच वेळेस, त्याच्यानंतर तुमचं वरती येणार 6 फूट, त्याच्यानंतर पुढे विडिंगसाठी पण तुम्ही स्प्रे करू शकता. त्याच्यानंतर 75 लिटर टँक झाला. त्याच्यानंतर ह्या ज्या बाकीच्या अटॅचमेंट आहेत एक 2-3 प्रकारच्या, त्या अटॅचमेंट देणार आपण. एक स्प्रे गन देणार आहे. सिंगल बॅटरीला चालणार 3.5 ते 4 तास. आपण देताना त्या 3.5 लाखामध्ये 2 बॅटरी देणार आहेत, म्हणजे तुमचं मशीन चालणार आहे 7 ते 8 तास, म्हणजे दिवसभर तुमचं मशीन चालणार.
मग दोन
एका बॅटरी चार्ज करायला लागते तुम्हाला 2 ते 2.5 तास.
तर बॅटरी आपल्याला चेंज करायला लागते का?
करा तुम्ही काय एक 10 किलोची बॅटरी तुमची 10 ते 15 किलो
नाही, मला काय म्हणा, दोन बॅटरी बसायला जागा आहे की?
आहेत आहेत सर, आहेत आहेत, तिथं पुढं आहेत ना.
आणि ज्यावेळेस आपण पेरणी यंत्र वगैरे लावलं तर हे टँक काढून ठेवायची गरज नाही.
काहीच करायचं नाही तुम्हाला, काहीच नाही, पूर्ण इनबिल्ट आहेत. पेरणी यंत्र बसवायला फक्त 5 ते 10 मिनटं लागणार, बाकीच्या अटॅचमेंट 5 ते 10 मिनटं लागणार. एकटा माणूस काय सर?
बरं, नांगर बसतो का याच्यात? नांगर
नाही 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 नाही, 5 HP पर्यंत EV ना. आणि आपलं मेन सर आपलं अंतर्गत मशागत आहेत, त्याच्यात आपल्याला
सिंगल फ्लो, सिंगल
अंतर्गत मशागत आणि फवारणी.
त्यासाठीच हा.
याच्यामध्ये सॉफ्टवेअरमध्ये सांगितलं त्यांनी की 5 इंचावर गेलं की मशीनला बंद करा.
अच्छा,
तिथं सॉफ्टवेअर सांगतं, ते पण तिथे MCB दिलेले आहेत. हा गव्हर्नमेंटच सांगतंय की तुम्ही ह्यानुसार पद्धतीने शेती केली तर तुमची शेती टिकणार आहे, नंतर शेती टिकणार नाही आहे.
बरोबर आहे.
Shrinath bankar या चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.